तुम्ही ग्राफिक डिझायनर व्हायचं स्वप्न पाहताय का? पण कळत नाहीये Canva शिकावं की Photoshop. मनामध्ये संभ्रम आहे, कोणतं टूल सगळ्यात जास्त पॉवरफुल आहे? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. कोणतं टूल यूज केलं पाहिजे स्टार्टिंगला आणि कोणतं टूल यूज केलं पाहिजे प्रो लेवलसाठी. तर आपण सगळ्या गोष्टी इन डिटेलमध्ये पाहणार आहोत. मिथ काय आहे, फॅक्ट काय आहे, फायदे काय आहेत आणि तोटे सुद्धा काय आहेत. तर त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेवटला एक सरप्राइझिंग गिफ्ट सुद्धा आहे. मित्रांनो, मी यश कुंभार म्हणजेच वाय के. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे YK digital Marathi. तर मित्रांनो, जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेजारी येणारे जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा, जेणेकरून असेच A I relevant online earning आणि त्याचसोबत ग्राफिक डिझायनिंग आणि टेक्निकल डिजिटल मार्केटिंग या सगळ्या गोष्टी आपण आपल्या चॅनलवरती पोस्ट करतच असतो. तर चला सुरुवात करूया आजच्या टॉपिकला. सगळ्यात पहिलं म्हणजे Canva काय आहे? तर Canva हे एक ड्रॅग अँड ड्रॉप टूल आहे. हे बिगिनर्ससाठी खूप बेस्ट आहे, जेणेकरून बिगिनर्स कोणतंही क्रिएटिव्ह स्किल नसताना सुद्धा ते ग्राफिक्स आणि पोस्टर्स क्रिएट करू शकतात. त्यानंतर ना posters, resume, presentation, reels edit करण्यासाठी तिथं पहिलेच टेम्पलेट तुम्हाला दिलेले असतात. म्हणजे टेम्पलेट बेस्ड हे सॉफ्टवेअर आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही थोडेफार चेंजेस करून तुम्ही तुमचं क्रिएटिव्ह बनवू शकता. प्रीमेड टेम्पलेट्स आणि फ्री टेम्पलेट्स असं तिथं टेम्पलेट्सचे खूप सारे विविध प्रकार आहेत. आणि जर पैशांच्या गोष्टी म्हणायच्या गेलं तर तिथं फ्रीमध्ये सुद्धा यूज करू शकता आणि पेडमध्ये सुद्धा गोष्टी यूज करू शकता, ज्या प्रीमियम लेवलच्या असतात. त्याचसोबत हे ऍप्लिकेशन तुम्ही मोबाईल आणि वेबवरती सुद्धा यूज करू शकता. म्हणजे मोबाईल सॉफ्टवेअर सुद्धा आहे त्यांचं, त्याचसोबत तुम्हाला वेबसाईट म्हणजे ऑनलाईन तुम्ही वेबवरती सुद्धा यूज करू शकता. आता बघूया आपण याचे फायदे. Canvaचे फायदे सगळ्यात मेजर म्हणजे रेडी टू यूज, म्हणजे जस्ट तुम्हाला टेम्पलेट घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस करून तुम्ही तुमच्या क्रिएटिव्हनेसने एक poster within a five to ten मिनिट्समध्ये बनवू शकता. इझी टू यूज आहे. प्रायर नॉलेज नसेल ग्राफिकचं तरी सुद्धा चालणार आहे. टाइम सेव्हिंग आहे आणि इझी टू यूज आहे because of templates. Free आणि प्रीमियम असे दोन्ही प्लॅन्स तिथं अवेलेबल आहेत. आता जाणून घेऊया Canvaचे तोटे काय आहेत. Canvaचे तोटे म्हणजेच तुम्ही त्याच्यामध्ये प्रीमियम क्वालिटीची डिझायनिंग करू शकत नाही.
हा एक तोटा आहे. दुसरे म्हणजे तुम्ही तिथे लिमिटेड कस्टमायझेशन करू शकता तुमच्या ग्राफिक्समध्ये. त्यानंतरनं तुम्ही ऑफलाईन काम करू शकत नाही, कारण हा ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, तुम्हाला नेट कंपल्सरी लागणार आहे. तर आता आपण पाहिलं कॅनवाचे फायदे आणि तोटे आणि Canva काय आहे. आता आपण बघूया Photoshopचे फायदे, तोटे आणि Photoshop काय आहे. ॲडोबी Photoshop हे एक प्रोफेशनल एडिटिंग सॉफ्टवेअर आहे, जिथं तुम्ही high quality images, photos, retouch, editing एकदम हाय क्वालिटीमध्ये करू शकता. Branding, packaging, U I U X design हे देखील तुम्ही Photoshopमध्ये पूर्ण क्लिअरली करू शकता. स्किल लागते, पण एकदा जर तुम्ही त्या स्किलमध्ये मास्टर झाला तर तुमच्यासाठी लिमिटलेस पॉसिबिलिटीज तुमच्यासाठी ओपन होतात. आता जाणून घेऊया Photoshopचे फायदे काय आहेत. फुल्ली कस्टमाइज आहे, तुम्हाला हवं तसं तुम्ही तुमची डिझाईन कस्टमाइज करू शकता. हाय क्वालिटी डिझायनिंग, तुम्ही एकदम टॉप क्लासच्या डिझाईन्स तिथं क्रिएट करू शकता. तिथं लेअर बेस्ड सिस्टीम आहे, जेणेकरून तुम्ही कोणत्या लेअरला काम करताय, कसं एडिटिंग करताय याचा स्टेप बाय स्टेप तिथं फॉलोअप तुम्ही घेऊ शकता आणि तुम्हाला लेअर वाईज देखील एडिटिंग करता येते. परफेक्ट सॉफ्टवेअर आहे प्रो लेव्हल डिझायनर्ससाठी. प्रिंट, डिजिटल, व्हिडिओ हे सगळं मॅनेज करता येतं Photoshopमध्ये. आता बघूया Photoshopचे तोटे काय आहेत. हे खूप खूप नाही म्हणू शकत, पण हे हार्ड आहे बिगिनर्ससाठी. त्याचसोबत हे पेड आहे, हे फ्री सॉफ्टवेअर नाहीये. क्रॅक खूप लोक यूज करतात, पण क्रॅकमध्ये प्रीमियम लेवलचे आपल्याला इफेक्ट्स आणि टूल्स यूज करता येत नाही. त्याचसोबत Photoshopला सिस्टीम खूप हेवी लागते. टू जी बीचं ग्राफिक्स कार्ड किंवा ग्राफिक्स इनबिल्ड पीसी किंवा लॅपटॉप तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहिलं कॅनवाचे फायदे, Canva काय आहे आणि कॅनवाचे तोटे. आता आपण Photoshopचे सुद्धा फायदे, तोटे आणि Photoshop काय आहे ते पाहिलं. आता आपण कंपॅरिझन करूया दोघांना आणि बघूया काय बेस्ट निघतंय. चला तर आपण क्रायटेरिया पाहणार आहोत, त्यानंतर Canva आणि Photoshop difference काय आहे. Easy to use, easy to use म्हणलं तर कॅनवाला मी सगळ्यात आधी ठेवेन, कारण कॅनवामध्ये इझी टू यूज म्हणजे रेडीमेड टेम्पलेट्स ऑलरेडी आहेत, पण Photoshopमध्ये तुम्हाला स्वतःला डिझाईन करावं लागेल. लर्निंग कर्व जर म्हणलं तर Canva हे दोन ते तीन दिवसामध्ये तुम्ही शिकू शकता, पण Photoshopसाठी दोन ते तीन महिने देणं गरजेचंच आहे. यूज केस जर म्हणलं तर जे डिजिटली क्रिएटिव्ह दिसतात त्याच्यासाठी Canva best आहे, पण जर तुम्ही ऑफिशियली प्रिंटेबल जर तुम्हाला डिझाईन करायचं असेल तर तुमच्यासाठी बेस्ट फक्त Photoshop असणार आहे. डिव्हाइस, तर डिव्हाइस जर म्हणलं Canva मोबाईलमध्ये सुद्धा ऑपरेट केलं जातं, त्याचसोबत डेस्कटॉपवर सुद्धा ऑपरेट केलं जातं, पण Photoshop तुम्ही डेस्कटॉपवरतीच चालू करू शकता, दुसरीकडे नाही.
कॉस्ट सगळ्यात मेजर पार्ट, फ्री आहे का पेड आहे? तर Canva हे फ्री सुद्धा आहे आणि त्यातलेच काही प्रीमियम फीचर्स हे तुम्हाला पेडमध्ये मिळतात आणि त्याचं पेड सबस्क्रिप्शन चारशे नव्याण्णव पर मंथने चालू होतं. त्याचसोबत Photoshop हे आहे पेड पूर्णपणे, याचं जो कॉस्टिंग आहे पर मंथ सोळाशे रुपये इतकं आहे. Canva ही बिगिनरसाठी जादू आहे, पण Photoshop हे प्रो लेवलसाठी महाशक्ती आहे, हे सुद्धा विसरायचं नाही. दोघेही त्यांच्या त्यांच्या ठिकाणी श्रेष्ठ आहेत, त्यामुळे आपल्याला कन्फ्युजन करायचं नाहीये की आपण कोणाला बेस्ट म्हणायचं. आपल्याला आपल्या एडिटिंगनुसार सॉफ्टवेअर यूज करायचे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल आता कोणतं सॉफ्टवेअर बेस्ट आहे कोणत्या कामासाठी. ग्राफिक डिझायनिंगसाठी दोन्ही सॉफ्टवेअर बेस्टच आहेत, फक्त तुमचं काम काय आहे त्याच्यावरती अवलंबून आहे तुमचं सॉफ्टवेअर कोणतं असलं पाहिजे. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ग्राफिक डिझायनिंग ही स्किल आहे आणि टूल्स माध्यम. तुम्ही Canvaवरनं डिझाईन बनवता का Photoshopवरनं हे महत्वाचं नाही, तुमच्यातला क्रिएटिव्ह कसं आहे हे जास्त महत्वाचं आहे. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्हाला जर ग्राफिक डिझायनिंग Canvaवरती शिकायचं असेल तर मला कमेंट करा Canva, आणि तुम्हाला जर Photoshopवरती शिकायचं असेल तर मला कमेंट्स करा Photoshop. आपण त्याच्यावरती इन डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येऊया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.